हाय हॅलो नमस्कार, मी प्रियंका माझ्या marathivloggerpriyanka या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये ब्लाऊजवरती पेपर ठेवून कशी कटिंग करायची ते दाखवणार आहे. तर बघा, सगळ्यात अगोदर आपल्याला अस्तर असं दोन पदरी आपल्याला अस्तरची घडी करायची आहे आणि बंद बाजू जी आहे ती आपल्या साईडनं ठेवायची आहे, जेणेकरून बऱ्याच वेळा नवीन शिकणाऱ्या महिलांकडून मध्य जो असतो पाठीचा भाग असतो त्याचा ओपन बाजूनं ठेवल्यानंतर दोन भाग होतात. तर तसं न करता आपल्याला बंद बाजू आपल्या साईडने ठेवून बघा अशा पद्धतीनं पेपर ठेवून आपल्याला खडून मार्क करून घ्यायचा आहे. त्यानंतर हा जो मुंड्याकडचा भाग आहे तो सुद्धा अशा पद्धतीनं त्याच साईडला ठेवायचा आहे, म्हणजे आपला कपडा जास्त आटत नाही, म्हणजे जास्त आपला कपडा लागत नाही. थोड्या कापडामध्येच आपलं ब्लाऊज पटकन कट होतं. आता बऱ्याच बायकांना पेपर ठेवल्यानंतर अस्तरवरती सुद्धा ब्लाऊज वाढवायचं असतं, ते बऱ्याच बायकांना माहीत नसतं. तर त्यासाठी मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर बघा, क्रॉसपट्टी किंवा कटोरी तर आपल्याला पेपरवरच वाढवायची असते, फक्त मुंड्याचा जो भाग आहे तो आपल्याला पाव इंचाने तसंच खाली उंची अर्धा इंचाने वाढवायची आहे. तर बघा, अशा पद्धतीनं दोन्ही साईडनं अर्धा अर्धा इंच घेऊन मी सरळ रेष मारलेली आहे आणि कटोरीच्या साईडनं आपल्याला पाव पाव इंच असं खुणा करायच्या आहेत आणि खडूने आपल्याला रेष मारून घ्यायची आहे गोलाकारामध्ये व्यवस्थित. तर बघा, अशा पद्धतीनं म्हणजे कटोरी एकदम परफेक्ट बसते. तर तसंच बघा, मी आता ही ब्लाऊज शिवल्यानंतर मी हे कम्युनिटीला पोस्ट करणार आहे ब्लाऊज. तर तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही आपल्या पोस्टवरती जाऊन बघा. भाईसुद्धा आपल्याला अशा पद्धतीनं ठेवायचे आहे आणि कटोरीसुद्धा आपल्याला अशा पद्धतीने ॲडजस्ट करायचे आहे, म्हणजे आपलं अस्तर जे आहे ते आपल्याला कमी लागतं. तर बघा, हे 42 छातीचं ब्लाऊज आहे, तर याला 1 मीटरचं मी अस्तर आणलेलं आहे. तर त्यातला पण थोडासा कपडा उरलेला आहे. पण बऱ्याच कसं असतं, नवीन ज्या बायका शिकणाऱ्या असतात तर त्यांना कसं माहिती नसतं, त्यामुळं जास्त कटाकटी पण अस्तर आणायचं नाही. 40च्या पुढील जर छाती असेल तर त्यांना 1च मीटर कापड आणायचं, कारण बऱ्याच बायकांचं कसं असतं, बाह्या मोठ्या असतात, कोणाच्या छोट्या असतात. जर बाही छोटी असेल तर कापड उरतं. तर बघा, इथं ह्यांची बाही छोटी असल्यामुळेच कापड थोडंसं उरलेलं आहे, नाही तर 1 मीटर कापड लागतं अस्तर. तर अशा पद्धतीनं आपल्याला व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे.
आता अस्तर कट केल्यानंतर सुद्धा ब्लाऊज पिसावरती अस्तर कट करून किती कापड ठेवायचं, किती कट करायचं हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि आवडला असेल थोडा जरी व्हिडिओ तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त मैत्रिणीपर्यंत पोहोचवा, जेणेकरून आपल्या शिलाई मशीनचे फ्रीमध्ये एकदम मोफत क्लास पाहायला मिळतील. आणि जेव्हा मला कमेंट करताल तुम्ही, जेव्हा 10 बायका मला कमेंट करतील की बाबा ताई तुम्ही क्लास घ्या, तेव्हा मी लगेच क्लासचे शिलाई मशीनचे क्लास चालू करणार आहे. तोपर्यंत मी असेच व्हिडिओ शिलाई मशीनचे आपल्या चॅनलवरती टाकणार आहे. मग मी तुम्हाला त्याच्यामध्ये शिलाई मशीन चालवण्यासहित, टिपा मारण्यासहित सगळं सगळं काही दाखवणार आहे. झिरोपासून ज्यांना काहीच येत नाही तिथून मी दाखवणार आहे. बऱ्याच जणांच्या घरी शिलाई मशीन आहेत पण त्यांना ब्लाऊज शिवता येत नाही, तर त्या घरी बसून शिवू शकतील. एक एक पॉईंट मी यामध्ये सांगणार आहे. तर बघा आपल्याला ब्लाऊजची सुद्धा अशीच उभी घडी करायची आहे. तर बघा काटा असतात दोन्ही साईडनं. आता या ब्लाऊजला मोठे काटा आहेत वरती, त्याला आपल्याला तो काट बाहीला बसवायचा आहे म्हणून मी वरती बाही ठेवलेली आहे. आणि खालच्या साईडला छोटी किनार आहे बघा एकदम, तिथं आपल्याला ॲडजस्ट होईल तेवढाच कपडा ठेवायचा आहे. आणि पाठीचा जो भाग आहे आपला अस्तरचा तो त्याच्यावरती ठेवून साईडनं अर्धा अर्धा एक एक इंच ठेवून आपल्याला कट करायचा आहे, म्हणजे कटाकटी कापड राहत नाही आणि व्यवस्थित बसतात. तसंच आपल्याला मुंड्याचा भागसुद्धा एकदम तसंच. तर बघा मी मेन जे फॅब्रिक आहे ते खूप म्हणजे एक एक इंच साईडला ठेवलेलं आहे, म्हणजे व्यवस्थित होतात. त्याला टिपा मारून आपल्याला नंतर कट करता येतं, पण कमी पडल्यानंतर आपल्याला जोडता येत नाही, म्हणून आपल्याला एक्स्ट्रा एक एक इंच साईडनं ठेवायचं आहे, अर्धा अर्धा इंच. तर कटोरीचा भागसुद्धा आपल्याला असाच ठेवायचा आहे आणि कट करून घ्यायचा आहे. बंद बाजूला आहे तर ते ओपन आपल्याला असं कट करून घ्यायचं आहे. आता बघा यालासुद्धा आपल्याला जेवढा कपडा लागतो तेवढाच घ्यायचा आहे क्रॉस पट्टीलासुद्धा. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रिन्स कट कसा ब्लाऊज कट करायचं हे दाखवलं होतं आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कटोरी ब्लाऊजची कटिंग कशी करायची, किती वाढवायचं हे दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. आणि हे उरलेलं जे कापड आहे ते आपल्याला कशामध्येही पर्स म्हणा काही म्हणा शिवण्यामध्ये आपल्याला उपयोग होतो त्याचा. आता आपल्याला पाटीला लावण्यासाठी याच्या पट्ट्या काढायच्या आहेत. तसंच आपल्याला हुकलुकसाठी सुद्धा 2 पट्ट्या काढायच्या आहेत, एक 1.5 इंचाची आणि एक 2 इंचाची. ब्लाऊज कट केल्यानंतर अशा पद्धतीनं आपल्याला व्यवस्थित गुंडाळून ठेवायचं आहे, म्हणजे एकही कपडा इकडे तिकडे जाणार नाही आणि व्यवस्थित राहतात. आणि हे दुसरं कापड आहे ते हे दुसरं ब्लाऊज आहे ते मी कट करून टाकलेलं आहे आपल्या चॅनलवर. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू